त्यामध्ये आपल्या निष्पाप नागरिकांना, पर्यटकांवर जो हल्ला झाला होता त्याच्या विरोधात भारतीय लष्कराने जी कारवाई केली, त्या कारवाईमध्ये पाकिस्तानला नेस्तनाबूत करण्याचं काम भारतीय सैनिकांना केलं. त्याच्यामध्ये वायुदल असेल, सेनादल असेल किंवा त्याच्यामध्ये नेव्ही असेल, चांगल्या प्रकारे काम केलं तर त्यांना अभिवादन करण्यासाठी, सैनिकांना एक आपण प्रोत्साहन देण्यासाठी का आपण जी कामगिरी केली ती अतिशय चांगली केली. खऱ्या अर्थानं आपण जर विचार केला, त्या ब्राह्मोस क्षेपणास्त्राचा मारा केला याची नीव कोणी ठेवली असेल ते एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये क्षेपणास्त्र प्रोग्राम जो इंदिरा गांधींनी बनवला होता.
जवळूनच घ्यायला लागेल बाईक. हा, कुठं लिहिलं? नाही नाही, ते होऊ दे त्यांचा. बाईक होऊ दे त्यांचा. आलाय आलाय.
त्याच्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये आज राजीव गांधींना आपण अभिवादन करत असताना या जे क्षेपणास्त्र आज जे वापरले गेले त्याची नीव त्यांनी ठेवली. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये त्रिशूल असेल, अग्नी असेल, आकाश असेल, असे क्षेपणास्त्र जे आहेत ते मारण्यात त्याची तयारी चांगली केली, त्याच्यासाठी तो प्रोग्राम बनवला आणि त्याचाच आज परि परिपाक आहे का ब्राह्मोसमध्ये आपला ते रूपांतर झालं. ते खऱ्या अर्थानं इंदिराजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली हा जो क्षेपणास्त्राचा प्रोग्राम सुरू झाला. पुढे राजीवजी गांधी यांना त्याला चांगल्या प्रकारचं बल दिलं. आज त्यांना अभिवादन करत असताना खऱ्या अर्थानं I T G industry याच्यामध्ये आली किंवा आय टीचं युग जे निर्माण झालं ते माननीय राजीवजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली झालं आहे. आपण निश्चितपणे झालो आज महासत्ता होत असताना, पंडित जवाहरलाल नेहरू असताना आपण ज्या पद्धतीनं पाहिलं का सुरुवात केली, आपल्याकडे काही नव्हतं. परंतु आज जे आपले शास्त्रज्ञ ज्यांचा देहवसान झाला त्यां त्यांना हाताशी धरून त्यांनी बाबा या पद्धतीनं ज्या त्यांच्याकडे टॅलेंट आहे, नेहरू एरियामध्ये असेल, इंदिरा गांधींच्या एरियामध्ये असेल किंवा राजीव गांधींच्या युगामध्ये असेल, भारताला स्वयंपूर्ण आणि ताकदवर बनवण्याचं काम केलं गेलं. आणि म्हणून आज भारतीय सैनिक ज्या पद्धतीने चांगल्या प्रकारे काम करतात. आपलं सरकार असताना माननीय संरक्षण मंत्री शरद पवार साहेबांनी महिलांचा समावेश त्याच्यामध्ये केला. पन्नास टक्के महिला आहेत, परंतु तिन्ही सेना दलाच्या प्रमुखांनी सांगितलं का महिलांना आम्ही याच्यामध्ये एंट्री देणार नाही. परंतु संरक्षण मंत्री म्हणून आपल्या युपीए गव्हर्नमेंटचे त्यावेळी शरद पवार साहेबांनी निर्णय घेतला. माननीय पंतप्रधान मनमोहन सिंगजी यांनी त्यांना त्याच्यामध्ये अनुमती दिली आणि आज ज्या पद्धतीनं महिलांनी या एअर स्ट्राईकमध्ये कामगिरी बजावली, आज त्यांनी ज्या पद्धतीनं चांगल्या प्रकारे कामगिरी केली याची सुद्धा नीव या आपल्या सरकारनं त्यावेळेला ने-, नेमणूक केलेली होती. आज जे सरकार आहे ते सांगतं हे आम्ही आज केलं, तर आज केलेलं नाही. हे पंच्याऐंशीला जेव्हा आपण टेस्ट केलं अग्नीची, आकाशची, त्रिशूलची, जेव्हा आपण ते क्षेपणास्त्र मारायला सुरुवात केली, त्यांची ट्रायल केली, शॉर्ट पल्ल्याचे क्षेपणास्त्र आपण बनवले, त्याच्याच नंतर आज आपण ब्राह्मोसपर्यंत पोहोचलो आहोत. आणि आज आपली जी ताकद दिसली ती ब्राह्मोसची ताकद ही आपण जवळजवळ आपण चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी आपल्या सरकारच्या माध्यमातून काँग्रेसने सुरुवात केली होती आणि अतिशय चांगलं असं काम केलं आहे. सैन्याला अभिवादन करण्यासाठी आपण जमलो आहोत. जास्त काय आपण वेळ याच्यामध्ये घेत नाही, परंतु आपण चांगल्या संख्येने आलात त्याला आपले आभार मानतो. आणि आपण भारत म्हणून एक संधावं, भारत देश स्वतंत्र झाल्यापासून पाकिस्तान आपल्याला त्रास देतोय आणि त्याचा आज खऱ्या अर्थानं निपात करण्याची संधी होती का पाक व्यक्त काश्मीर आपण घेऊ शकलो असतो, त्याच्यामध्ये बलुचिस्तान वेगळा झाला असता. परंतु शेवटी ट्रम्पनं सांगितलं आणि ते बोलत ओबामा ओबामा करताय प- पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या विरुद्ध हे पंतप्रधान बोलायचे, पण आज ट्रम्पने जाहीर करून टाकला का आम्ही युद्धबंदी केलेली आहे. म्हणजे आज कुणाच्या हातातले बाहुले आहेत? तर हे अमेरिकेच्या हातातले बाहुले आहेत. आपल्याला शेवटी राजकारण करायचं नाही, पण आज पाकिस्तानचा निपात करण्याची संधी होती, ते हातातून गेलंय. प्रचंड शक्ती आणि प्रचंड ताकद आपल्या सैन्यानं तिन्ही दलांना लावून त्यांना अभिवादन करतो आणि आपल्या तिरंगा रॅलीचा इथे समारोप करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की
भारत माता की.